ही आहे स्टुडंट मार्च 2023ची इंग्रजी विषयाची उत्तरपत्रिका. प्रेझेंटेशन पहा आणि याच पद्धतीनं पेपर लिहा, म्हणजे तुम्हाला नक्कीच 4-5 मार्क्स जास्त पडतील. पहा कशा पद्धतीनं लिहिलेली आहे. अंडरलाईन कशा पद्धतीनं केलेलं आहे, डायग्राम काढलेले तुम्हाला दिसतील आणि पेन्सिलचा यूज न करता पेनच डायग्राम काढलेले आहेत. अंडरलाईन वेगळ्या कलरच्या पेनने केलेली आहे, कारण तुम्ही ब्ल्यू किंवा ब्लॅक दोनच कलर वापरू शकता. सो ब्लॅकने लिहिला असेल तर ब्ल्यूनं अंडरलाईन करा, ब्ल्यूनं लिहिला असेल तर ब्लॅकने अंडरलाईन करू शकता. डायग्राम जसे की जे बॉक्स म्हणतो आपण ते, त्यानंतर अंडरलाईन पहा अशा पद्धतीनं केलेल्या तुम्हाला दिसतील. सी here student, जोड्या, विरुद्धार्थी शब्द या पद्धतीनं लिहायचे आहेत. प्रत्येक क्वेश्चन झाल्याच्या नंतर तुम्हाला एक रेषा सोडलेली दिसेल, जिथं की ती पण पहा इथे ब्लॅक न असल्यामुळे ओळखू येत नसेल, परंतु एक एक रेषा मारलेली आहे क्वेश्चन झाल्याच्या नंतर. सुरुवातीला तुम्ही तसंच सोडून देऊ शकता क्वेश्चन, परंतु तुमचा पेपर पूर्ण झाल्याच्या नंतर मग मात्र तुम्ही ते कव्हरअप करू शकता. सो तुमचं जर लिहायचं बाकी असेल तर तुम्ही नंतर ते रेषा मारू शकता. सो बघा नेक्स्ट क्वेश्चन कशा पद्धतीचा आहे. ही आहे summary writing. Okay, next question बघूया. सॉरी, हा जो क्वेश्चन दाखवला मी हा आहे ॲप्रिसिएशन ऑफ the poem, ॲप्रिसिएशनचे marks. Next question आहे समरी रायटिंग.
अंडरलाईन वगैरे कशा पद्धतीनं केलेल्या आहेत समरीलासुद्धा ते लक्षात घ्यायचं आहे. हा आहे लेटर रायटिंग. पहा किती व्यवस्थित लिहिलेलं आहे. सो असं व्यवस्थित लिहिलेलं असेल पहा, अंडरलाईन केलेले पॉईंट्स दिसतील. ब्ल्यू कलरच्या अंडरलाईन आहेत या, कदाचित तुम्हाला व्हिडिओत व्यवस्थित ओळखू येत नसेल. पहा, सिस्टमॅटिक वन लाईन सोडून लिहिलेलं दिसेल तुम्हाला. नेक्स्ट क्वेश्चन बघा, राहिलेलं तुमचं लेटर आणि डायलॉग रायटिंग. सो या पद्धतीनं डायलॉग रायटिंग लिहिलेला दिसून येईल तुम्हाला. आता इथे क्वेश्चन झाल्यावर रेषा मारलेल्या दिसत नाहीत, कदाचित त्याला वेळ पुरत नसेल विद्यार्थ्याला, त्यासाठी त्याने नंतरच्या रेषा मारलेल्या नाहीत. सो तुम्ही पण असा टाईम मॅनेजमेंटनुसार रेषा मारू शकता किंवा त्या न मारता राहू देऊ शकता. वर्बल टू नॉन वर्बलचा हा क्वेश्चन आहे बघा. त्यांनी जो बॉक्स दिलेला आहे तो बघा किती सिस्टमॅटिक पद्धतीनं काढलेला आपल्याला दिसून येईल. प्रत्येक पेजवर PTO लिहिलेलं दिसेल पहा स्टुडंटनी या पद्धतीनं, म्हणजे please turn over the page. एखाद्या वेळेस एक्झामिनर पुढचं चेक करतो का नाही अशी शंका येते विद्यार्थ्याला, त्यासाठी. सो स्टोरी लिहिलेली दिसेल बघा कशा पद्धतीनं हेडलाईन टाकल्याच्या नंतर डबल अंडरलाईन केलेलं आहे. डबल इन्व्हर्टेड कॉमाजमध्ये तुम्हाला हे बीट लिहिलेलं दिसेल. अंडरलाईन पण आहेत प्रत्येक ठिकाणी क्वेश्चनचा आन्सर पूर्ण लिहित असताना, म्हणजे स्टोरी लिहित असताना. नेक्स्ट पहा, स्टोरीला मोरल लिहिलेलं आहे शेवटी. This is important. Students, हे सर्व प्रकारचे क्वेश्चन्स आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. स्टोरी कशी लिहावी, लेटर कसे लिहावेत, अगदी मी सोडवून दाखवलेले एक्झाम्पलसुद्धा आहेत. सो जरूर आपल्या चॅनलला व्हिजिट करा. 10वी 12वीच्या बोर्ड परीक्षेसाठी इंग्रजीसाठी प्रत्येक पॉईंट ग्रामरपासून रायटिंग स्किलपर्यंत सर्व काही आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. सो आशा करते की तुम्ही जर याच पद्धतीनं पेपर लिहिलात तर नक्कीच तुमचे 4-5 मार्क्स वाढतील. Thank you so much for watching.